Good morning guys, hello, मी तुमची लाडकी प्रगती. तर आज आपल्या व्लॉगचा डे फाईव्ह बघूया काय होतं. गाईज, माझं आवरलं गेलं होतं पटकन आणि माझ्या बसला वेळ होता म्हणून पटापट भांडे घासून घेतले. गाईज, आज परत मला सीट नाही भेटली, काय करता, उभं जावं लागतंय, खूप गर्दी होती बसला. फायनली पोहोचलो कॉलेजला. गाईज, ही आमची मेन बिल्डिंग म्हणजे common college, common D Y Patil, आणि हे आमचं वुमन्स कॉलेज. ही शेंबडी इथे येऊन उभी आहे.
ही टाइमपास करते. आम्ही अभ्यास करतो.
गाईज, तुम्ही बघू शकता या दोघांनी मला एकटं पाडलंय. तर दोघं मस्त गप्पा मारतायत आणि या दोघांचं माझ्याकडे अजिबात लक्ष नाहीये. मी बिचारी एकटी बसली आहे आणि बघा कसल्या गप्पा चालू आहेत त्यांच्या, मला माहीत पण नव्हतं. शेंबडे. गाईज, मम्मीने मस्त माझ्यासाठी कोशिंबीर करायला घेतली होती आणि ती मम्मीने मस्त रेडी केली चटणी वगैरे टाकून आणि मस्त असं खिचडी वाढली होती आम्हाला. ही बघा कोशिंबीर आणि हे फायनल ताट. गाईज, तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या शिरूचे नखरे. तर आता त्याच्यासाठी जेवण बनवायला घेतलंय मी. चपाती घेतली आणि त्यात त्याची आवडती ग्रेव्ही टाकणार आहे. तर बघू कुठली ग्रेव्ही आहे. गाईज, ही ड्रोलची त्याची चिकन ग्रेव्ही आहे, ही त्याला खूप आवडते म्हणून चपातीसोबत तो खातो.
मस्त शेरूने आता सगळं फिनिश करतोय शेरू.
अरे काय झालं?
बघा गाईज, त्याचे नखरे आता बाहेर जाण्याचे.
काय झालं?
तर फायनली शेरूला वॉकला घेऊन आलो. ही रिया लय आगाऊ आहे, तर तुम्हाला हिचा आगाऊपणा बघायचा असेल तर नक्की सबस्क्राईब करा.
गुड नाईट गाईज, आजचा ब्लॉग संपला.